नमस्कार मंडळी, आपल्या पलटणचा पुढचा स्टॉप आहे तुमचं, आमचं, आपल्या सर्वांचं आवडतं पुणे शहर. ऐतिहासिक, सांस्कृतिक, शैक्षणिक वारसा लाभलेलं पुणे शहर हे नवीन पिढीला आकर्षित करणारं तसेच जुन्या पिढीच्या आठवणी जपणारं आहे. आणि कबड्डी म्हटल्यावर तर विषयच नाही. आपल्या मराठी मातीत उद्याला आलेला हा खेळ आपल्या सर्वांच्या मनात अगदी घर करून बसला आहे आणि दरवर्षी प्रो कबड्डीच्या माध्यमातून प्रसिद्धीची नवनवीन शिखरे गाठत आहे. आणि आता तर आपली Puneri Paltan येत आहे आपल्या शहरात आपल्या सर्वांच्या भेटीला 15 ते 20 डिसेंबर मध्ये बालेवाडी स्टेडियमला. चला तर मग पुणेकर आता सज्ज व्हा आपली Puneri Paltanगिरी दाखवायला आणि आपल्या सिंहांना प्रोत्साहन करायला. तयार आहात ना मग?